काय हो, तुम्ही कधी पिकलेली केळी सोऱ्यामध्ये भरून पाहिली आहे का हो? तर नसेलच पाहिली. तर सर्वात पहिल्यांदा ही रील सेव्ह करून घ्या. बऱ्याच वेळा भरपूर अशी केळी आणतो आपण आणि खाऊन खाऊन किती खाणार, बऱ्याच वेळा अशीच पडून राहते. मग त्यापेक्षा अशा पद्धतीने पिकलेली केळी सोऱ्यामध्ये भरून आज आपण भन्नाट जबरदस्त अशी रेसिपी बनवते. ही रेसिपी एकदा का बनवून खाल्ली ना सर्वजण तुमचे फॅन होऊन जातील. तर चला सुरुवात करूयात. तर त्यासाठी काय करायचं, पिकलेली दोन केळी घेतली, छान तुकडे करून मिक्सरमधून छान फिरवून घेतले. आता फिरवून घेतले की लगेच बघा त्या प्युरीमध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. हळद पावडर आणि मिरची पावडर एक चमचा घालून घेतलेली आहे. हळद पावडर अर्धा चमचा घातलेली आहे. चवीनुसार मीठ घालायचं, तेल दोन चमचे घातलेलं आहे आणि बेसन आपल्याला याच्यामध्ये बसल इतकं घालायचं आहे. तर इथे एकूण मला बेसन बघा तीन वाटी लागलेलं आहे. लगेच अजिबात याच्यामध्ये गाठी गुठळ्या करायच्या नाहीत. छान असा गोळा मळून घ्यायचा, तेल लावून साईडला ठेवून द्यायचं दहा मिनिटासाठी. इथे डाळवं घेतलंय, शेंगदाणे घेतलेत, कढीपत्ता घेतलाय, त्याच्यानंतर खोबरं घेतलंय, ठेचून लसूण घेतलाय पहा. आणि आपल्याला इथे मकाचे पोहे लागणार आहेत. तर आता इथे सर्व जिन्नस आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे सर्व जिन्नस एक एक करून तळून घ्यायचे आहेत. जेव्हा आपण खोबरं तळत असतो तेव्हा तेवढा गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा, बाकीच्या वेळी हाय फ्लेमवरती तुम्ही तळून घ्यायचं आहे. सर्व कुरकुरीत सगळं झालं पाहिजे. कढीपत्ता, त्याच्यानंतर डाळवं आणि ची आपण जे पोहे घेतलेले आहेत तर मक्याचे ते सुद्धा कुरकुरीत तळून घ्यायचे. लसूण तळून घेतला, साईडला ठेवून दिलं सर्व जिन्नस. आता लगेच सोऱ्या घ्यायचं, सोऱ्याला आत बाहेरून तेल लावून घ्यायचं. दोन चकत्या आपल्याला लागणार आहेत, एक पापडीसाठीची लागणार आहे आणि एक शेवसाठीची लागणार आहे. तर पाहू शकतात अशा पद्धतीने आपण सोऱ्यामध्ये सर्व पीठ मळ घालून घ्यायचं आणि लगेच आपल्याला गरम तेलामध्ये मीडियम फ्लेमवरती अशा पद्धतीने शेव सोडून घ्यायचे. शेव सोडत असताना पहा एकच वेढा घालायचा आहे, कारण अजिबात चिटकल एकमेकांना चिटकली नाही पाहिजे, अगदी व्यवस्थित तळली जावी याच्यासाठी आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचे. मीडियम फ्लेमवरती तळली की व्यवस्थित तळली जाते, कुरकुरीत राहते, अजिबात इथे करपवायची नाही. लालसर झाली की काढून घ्यायची आहे. आणि इथे पहा पापडीसुद्धा आपण चकती बदलून नंतर पापडीसुद्धा करून घेतलेली आहे. सर्व जिन्नस आपल्याला छान असे इथे चुरून घ्यायचे आहेत, पाहू शकता या पद्धतीनं. आणि राहिलेले सुद्धा सर्व जिन्नस एकत्र करून घ्यायचे आहे. त्याच्यावरती आपण हळ थोडीशी मिरची पावडर भुरभुरायची आहे आणि मीठ भुरभुरायचं आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही तयार झालेला हा चिवडा लगेचच खायला घेऊ शकतात. एवढा जबरदस्त लागतो की एक वेळा का कोणी तुमच्या हातचा हा चिवडा खाल्ला ना सर्वजण तुमचे फॅन होऊन जातील. ज्यांना कुणाला वाटतं ना की तुम्हाला काहीच नाही करता येत, काहीच नाही बनवता येत, त्यांना नक्की अशा पद्धतीने काहीतरी नवीन आणि युनिक खायला घाला. तुमचे कौतुक झाल्याशिवाय राहणार नाही. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडतो आणि केळीचा आहे असं कुणाला वाटणार सुद्धा नाही. तर कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर आपली ही रेसिपी सर्वात जास्त शेअर करा आणि चॅनलला मात्र जाता जाता फॉलो करून घ्या.